स्वतःचे केस कापणाऱ्या स्त्रिया कोणते पाप करतात? तसेच ज्या स्त्रिया सायंकाळी केस कापतात त्यांच्या घरातून माता लक्ष्मी रुष्ट होऊन निघून जातात का? चला तर मग आजच्या या कथेतून जाणून घेऊयात की माता लक्ष्मी केश कापणाऱ्या स्त्रियावर रागावतात का? मित्रांनो, एकेकाळी क्षीरसागरात शेष नागावर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू विश्रांती घेत होते. तेव्हा देवी लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारण्यास सुरुवात केली आणि म्हणाल्या, हे प्रभू, स्त्रीच्या शरीराचा असा कोणता भाग आहे जो तिच्या सौंदर्याशी व सौभाग्याशी संबंधित आहे? कृपया मला स्त्रियांच्या शरीराच्या अवयवांच्या शुभ चिन्हांबद्दल तपशीलवार सांगा. मग तेव्हा भगवान श्री हरिविष्णू मंदपणे हसत म्हणतात, हे देवी, आज तुम्ही एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. या जगात स्त्रीला अत्यंत महत्त्व आहे. एक स्त्री वेगवेगळ्या परिस्थितीत तिचे कर्तव्य बजावते. ती कधी मुलगी म्हणून ती तिच्या आई वडिलांच्या घरी सौभाग्य आणते, तर कधी पत्नी म्हणून ती तिच्या सासरच्या घरात सौभाग्य आणते आणि आई म्हणून ती तिच्या मुलांना जन्म देते. पण ती फक्त एक पत्नी म्हणून तिचे सर्वोत्तम कर्तव्य पार पाडते. स्त्रीचे आचरण आणि सौभाग्य तिच्या शरीराच्या अवयवांवरूनच प्रकट होतात. अशा शुभ शरीराच्या अवयवांसह असलेली स्त्री तिच्या वडिलांसाठी, पतीसाठी आणि मुलांसाठी खूपच भाग्यवान असते. हे देवी लक्ष्मी, आज तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यापूर्वी मी तुम्हाला एका महान सतीची कहाणी सांगेन. ती सती म्हणजे संत दामोदराची पत्नी, जिने तिच्या महान त्यागाने मला प्रसन्न केले. हे देवी, जो कोणी ही महान कहाणी ऐकतो त्याचे सर्व पाप आणि दारिद्र्य नष्ट होते. म्हणूनच तुम्ही ही कहाणी काळजीपूर्वक ऐकली पाहिजे. हे लक्ष्मी, कलियुगातील सर्वश्रेष्ठ माझं धाम पंढरपुरातील ही एक महिमा आहे. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणते, हे पांडुरंगा, कृपया मला त्या महान सतीची कहाणी सांगा. मी ही कहाणी लक्षपूर्वक ऐकेन आणि जो कोणीही या कथेचा प्रसार करीन मी त्याचा घरी सदैव निवास करीन, त्यांना कधीच कुठल्याही गोष्टींची कमतरता पडू देणार नाही. मग भगवान विष्णू म्हणतात, हे रुक्मिणी, ही खूप जुन्या काळाची गोष्ट आहे. भक्त दामोदर दास आणि त्यांची पत्नी कांची नगरीत राहत होते. त्यांच्या घरात त्या दोघांशिवाय दुसरे कोणीही नव्हते. दोघेही अत्यंत दयाळू आणि भक्त होते. दोघेही स्वभावाने अत्यंत उदार होते. दोघेही अत्यंत समाधानी आणि देवाचे भक्त होते. दामोदर दररोज गावातून भिक्षा मागत असे आणि त्यांची पत्नी जेवण बनवत असे. जर त्यांच्या दारावर एखादा पाहुणा आला तर ते त्याची सेवा करत आणि तो जेवल्यानंतरच स्वतः जेवत. जर कोणी पाहुणा आला नाही तर ते प्राणी पक्ष्यांना त्यांचा वाटा देत आणि देवा पांडुरंगाचे नाव घेऊन मोठ्या प्रेमाने जेवणाचा आस्वाद घेत. त्यांच्या मनात कोणताही द्वेष किंवा अहंकार नव्हता. त्यांना भिक्षेत जे काही मिळत असे ते दोघेही त्यातच संपूर्ण समाधानी असत. त्यांना जास्तीची इच्छा नव्हती. भिक्षा मिळाली नाही तरी ते पाणी पिऊन शांतपणे देवाचे आभार मानत झोपी जात.
असंतोष आणि अशांतता त्यांच्या जवळही फिरकू शकत नव्हती. त्यांची देवावर दृढ श्रद्धा आणि भक्ती होती, म्हणूनच त्यांनी कधीही देवाला त्याच्या गरिबीसाठी शाप दिला नाही. मग एके दिवशी दामोदर दास भिक्षा मागण्यासाठी घराबाहेर पडतो. दारोदार भटकंती करूनही कोणीही त्याला भिक्षा दिली नाही. त्या दिवशी त्याला एक दाणाही अन्न मिळाले नाही. मग सायंकाळी निराश होऊन दामोदर दास घरी आला आणि त्याच्या पत्नीला म्हणाला, अरे प्रिये, आज मला भिक्षेत एक दाणाही अन्न मिळाले नाही. असे दिसते की आज मला उपाशी झोपावे लागेल. कदाचित हीच देवाची इच्छा असेल. असे त्या दोघांचे बोलणे चालू असतानाच तेव्हा अचानक त्यांच्या दाराशी एक पाहुणा येतो आणि दाराशी उभा राहून म्हणतो, अहो भाऊ, घरात कोण आहे का? मी एक पाहुणा आहे आणि मला खूप भूक लागली आहे. कृपया मला काहीतरी खायला द्या. तुमचे खूप उपकार होतील. मी खूप आशेने तुमच्या दाराशी आलो आहे. मग बाहेर येऊन दामोदराने पाहिले की एक खूप म्हातारा माणूस दाराशी उभा होता, जो खूप अशक्त आणि भुकेलेला दिसत होता. त्याला पाहून दामोदर दासांनी त्याचे स्वागत केले आणि म्हणाले, हे स्वामी महाराज, कृपया या आत. या गरीब माणसाच्या घरी तुमचे स्वागत आहे. या सेवकासाठी तुमचा काय आदेश आहे? मग तेव्हा ते वृद्ध ऋषी म्हणाले, हे ब्राह्मण देवा, मी ऐकले आहे की तुम्ही पाहुण्यांचे खूप आदराने स्वागत करता आणि त्यांना अन्न देता. तुमच्या दारातून कोणताही प्राणी परत उपाशी जात नाही. म्हणूनच मी तुमच्या दारात आलो आहे. तुम्ही भगवान पांडुरंगचे एक महान भक्त आहात, म्हणूनच मला विश्वास आहे की तुम्ही मला नक्कीच काहीतरी खायला द्याल. म्हणूनच मी तुमच्या दारात मुठभर अन्न घेण्यासाठी आलो आहे. कृपया माझी भूक भागवा. मी भुकेने खूप अस्वस्थ आहे. मी बरेच दिवस झाले जेवलेलो नाही. आता माझ्यात चालण्याचीही ताकद नाही. जर मला अन्न मिळाले नाही तर मी तुमच्या दारात माझा जीव देईन. त्या वृद्ध साधूचे असे शब्द ऐकून दामोदर दासांना खूप वाईट वाटले. मग दामोदर दासांनी त्या वृद्ध साधूला आधार दिला आणि त्याला घरात बोलावले. दामोदर आपल्या पत्नीला म्हणाला, अरे प्रिये, घरी पाहुणे आले आहेत, आपल्याला त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था करावी लागेल. हे ऐकून दामोदराची पत्नी म्हणाली, अहो स्वामी, आज आपल्या घरात एका तुटलेल्या मातीच्या भांड्याशिवाय काहीही नाही. घरात अन्नाचा एक दाणाही नाही. आपण सुद्धा 2 दिवसांपासून उपाशी आहोत. तर मग आता या पाहुण्याला काय खायला द्यावे? आजही तुम्ही काहीही भिक्षा आणली नाही. तेव्हा दामोदर म्हणाले, अरे प्रिये, हा म्हातारा साधू खूप भुकेला आहे, त्याला तर चालताही येत नाही. तो मोठ्या नशिबाने आपल्या घरी आला आहे. जर आपण आपल्या घरी आलेल्या पाहुण्याची सेवा केली नाही तर आपण मोठे पाप करू. आपण पाहुण्याला उपाशी घरून पाठवू शकत नाही. तेव्हा दामोदराची पत्नी मनातल्या मनात देवाला प्रार्थना करू लागली आणि म्हणाली, अरे पांडुरंगा, तू एवढी कठीण परीक्षा का घेत आहेस? मग पुढच्याच क्षणी त्या सती स्त्रीच्या मनात एक योजना आली आणि ती खूप आनंदी झाली. ती तिच्या पतीला म्हणाली, अहो नाथ, थांबा, तुम्ही मुळीच काळजी करू नका. आज पाहुण्याला खूप प्रेमाने जेवण दिले जाईल.
तुम्ही बाहेर जा आणि आपल्या शेजारून कात्री आणा. दामोदर हे ऐकून आश्चर्यचकित झाला आणि तो लगेच धावत गेला आणि शेजारच्या लोकांकडून कात्री घेऊन आला आणि म्हणाला, अरे प्रिये, ही कात्री घे. आता मला सांग, तू याने पाहुण्याला कसे सेवा देशील? मग दामोदराची पत्नी म्हणाली, अहो स्वामी, आता तुम्ही कृपया या कात्रीने माझे केस कापून टाका. हे ऐकून दामोदर अचानक चकित झाला आणि म्हणाला, आग, तू वेडी झालीस का? एका स्त्रीचे केस हे तिचे सर्वात मोठे अलंकार आहेत. केसांशिवाय स्त्रीचे भाग्य आणि चारित्र्य देखील नष्ट होते. स्त्रीचे लांब केस हे तिच्या सौंदर्याचे प्रतीक आहेत. मी हे पाप करू शकत नाही आणि तू हे असे का बोलत आहेस? पण दामोदराच्या पत्नीने आग्रह धरला आणि म्हणाली, अहो स्वामी, काळजी करू नका, कदाचित हीच परमेश्वराची इच्छा असेल. तुम्ही माझे केस कोणत्याही संकोचाशिवाय कापू शकता. मग दामोदरने थरथरत्या हातांनी केस सोडून मधले सर्व केस कापले. दामोदराच्या पत्नीने ते केस घेतले आणि त्यातून एक दोरी बनवली आणि म्हणाली, अहो स्वामी, तुम्ही ही दोरी घेऊन बाजारात जा आणि ती विकून याचे जे काही पैसे मिळतील त्याचे अन्नधान्य आणा. आपल्या पत्नीचे हे कार्य पाहून त्यांना खूप अभिमान वाटला, पण सोबतच पत्नीची अशी कुरूप अवस्था पाहून खूप दुःखही झाले. आणि मग दामोदर दास तो दोरा बाजारात घेऊन गेले. सुदैवाने तो दोरा लगेच विकला गेला. मिळालेल्या पैशातून दामोदरने तांदूळ, डाळ, पीठ, तूप, साखर आणि भाज्या इत्यादी सर्व आवश्यक वस्तू खरेदी केल्या आणि त्या घेऊन खूप आनंदाने घरी परतला. मग दामोदराच्या पत्नीने अतिशय पवित्रतेने आणि प्रेमाने स्वयंपाक केला. तिने त्या वृद्ध पाहुण्याला मोठ्या आदराने आणि प्रेमाने आसनावर बसवले. आता साधूला म्हातारा समजून दामोदराच्या पत्नीने त्याला थोडेसेच जेवण वाढले, पण तो साधू खूप विचित्र होता. साधूने जेवायला सुरुवात केली तेव्हा त्याने काही क्षणातच त्याला दिलेले जेवण संपवले. त्या सतीने पुन्हा काही जेवण वाढले, पण सुद्धा त्याने लगेचच खाऊन टाकले. असेच थोडे थोडे खाऊन साधून दामोदरच्या पत्नीने बनवलेले संपूर्ण अन्न रिकामे केले आणि नंतर पोटावर हात ठेवून म्हणाला, वाह, आज खूप दिवसांनी मला पोटभर जेवण मिळाले. तुम्हा दोघांच्या सेवेने मी खूप आनंदी आहे. आज बऱ्याच दिवसांनी मला इतके मुबलक अन्न मिळाले आहे. तुमच्याबद्दल मी जे ऐकले होते ते खरे होते. आज मी खूप समाधानी आहे, पण माझे शरीर खूप म्हातारे झाले आहे. आज मला चालणे शक्य नाही, म्हणूनच मी आज तुमच्या घरी विश्रांती घेईन आणि संध्याकाळी फक्त एक कंदी भातच चालेल. साधूने हे बोलताच दामोदर म्हणाला, जशी तुमची इच्छा महाराज, कृपया विश्रांती घ्या, मी संध्याकाळच्या जेवणाची ही व्यवस्था करतो. असे बोलून दामोदर आपल्या पत्नीकडे गेला आणि तिला म्हणाला, अरे प्रिये, आपल्या पाहुण्याला चालण्याची ताकद नाही, म्हणूनच तो आज आपल्या घरी विश्रांती घेईल असे म्हणत आहे. पण आता संध्याकाळच्या जेवणाचे काय? आपण संध्याकाळचे जेवण कसे बनवू? यांनी तर सर्वच रासन संपवून टाकले आहे. हे ऐकून दामोदराची पत्नी म्हणाली, अहो स्वामी, काळजी करण्याचे काय कारण आहे? माझे केस अजूनही शिल्लक आहेत. तुम्ही माझे केस पुन्हा विकून बाजारातून साहित्य आणा. मग आता पुन्हा कात्री वापरली गेली, त्या स्त्रीचे केस कापले गेले आणि त्यापासून दोरी बनवली गेली.
दामोदर पुन्हा त्या दोरीने बाजारात गेला. सुदैवाने तेही विकले गेले आणि त्याने त्या पैशातून अन्नपदार्थ खरेदी केले आणि घरी परतला. आणि मग थोड्याच वेळात सायंकाळ झाली व दामोदराच्या पत्नीने जेवण बनवले आणि तिने आदराने पुन्हा त्या पाहुण्याला एका आसनावर बसवले आणि त्याला जेवण वाढले. पाहुण्याने थोडे थोडे करून तांदळाचे दाणे उचलले आणि काही वेळातच सर्व जेवण खाल्ले. मग म्हातारा पाहुणा म्हणाला, अरे भाऊ, आज मी खूप थकलो आहे. आता मी रात्री इथेच झोपेन. सकाळी उठून निघून जाईन. हे ऐकून दामोदर म्हणाला, ठीक आहे महाराज, जशी तुमची इच्छा. आज तुम्ही आमच्या घरी आराम करू शकता. मित्रांनो, आता तो वृद्ध पाहुणा दामोदराच्या घरी विश्रांती घेऊ लागला. दामोदर आणि त्याची पत्नी दोघेही त्या वृद्ध पाहुण्यांची सेवा करू लागले. त्यांनी त्याच्या पायांची मालिश करायला सुरुवात केली. त्याच्या पायांची मालिश करत रात्र गेली. तो पाहुणाही झोपी गेला. तो एक अतिशय अद्वितीय संत होता. प्रत्यक्षात तो तिन्ही लोकांचा स्वामी होता. पण दामोदरच्या घरी पानांच्या बेडवर झोपून तो अपार शांती आणि आनंद अनुभवत होता. भगवान विष्णू स्वतः दामोदरच्या घरी वृद्धाच्या वेशात विश्रांती घेत होते. आता त्या साधूला झोपलेले पाहून दामोदर त्याच्या पत्नीला हळू आवाजात म्हणू लागला, अरे देवा, बाबा खूप म्हातारे झाले आहेत, त्यांचे शरीर खूप कमकुवत आहे. कदाचित उद्या सकाळपर्यंत ते चालूही शकणार नाहीत. उद्या मी सकाळी लवकर उठून भिक्षा मागायला जाईन आणि आपण साधू बाबांना खाऊ घालू आणि त्यांची सेवा करू. तेव्हा डोळे मिटून साधू बाबांनी दामोदरचे शब्द ऐकले. पती पत्नीचा त्याग आणि पाहुण्यांवरील त्यांचे प्रेम पाहून संपूर्ण जगाचे रक्षक भगवान विष्णू अश्रूंनी भरले. श्री हरी आपल्या भक्तांप्रती खूप प्रेमळ आहेत. तो कोणतीही लीला निर्माण करतो, ती फक्त त्याच्या भक्तांनाच लाभते. मित्रांनो, पायाचे मालिश करत असताना पती पत्नी दोघेही साधू बाबांच्या पायाजवळ झोपी गेले. मग साधू बाबांनी दामोदरच्या पत्नीच्या डोक्यावर हात मारला. तो हात मारताच त्या सतीच्या डोक्यावर काळे, जाड आणि लांब केस वाढले. मग त्यांनी दामोदराच्या शरीरावर हात मारला, ज्यामुळे दामोदर निरोगी, सुदृढ आणि अतिशय पवित्र झाला. देवाने दामोदराच्या झोपडीकडे पाहिले तेव्हा त्या क्षणी ते एका मोठ्या महालात रूपांतरित झाले. त्या राजवाड्यात अनंत रत्ने, सोने, माणिक आणि मोती जमा झाले. आणि मग देव म्हणाला, हे सती, मी तुझ्या भक्तीने आणि समर्पणाने खूप प्रसन्न झालो आहे. तुझी साधना पूर्ण केल्यानंतर तुम्ही दोघेही आयुष्यभर वैकुंठ लोकात जाशील. मी नेहमीच सावलीसारखा तुमच्या दोघांसोबत राहीन. असे म्हणत भगवान विष्णू त्या ठिकाणाहून अदृश्य झाले. मग काही वेळाने दामोदरची पत्नी जागी झाली तेव्हा तिथले दृश्य पाहून तिला आश्चर्य वाटले. तिला कालची संपूर्ण घटना आठवली. केस अचानक कसे वाढले होते? हे दुर्मिळ कपडे, दागदागिने, मौल्यवान रत्ने, हा राजवाडा अचानक कुठून आला? तिने लगेच तिच्या पतीला जागे केले. जेव्हा दामोदरला हा सर्व चमत्कार दिसला तेव्हा त्यालाही त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसला नाही. दोघेही एकमेकांकडे पाहू लागले आणि विचार करू लागले. मग दामोदर आपल्या पत्नीला म्हणाला, अरे प्रिये, काल आपल्या घरी आलेला तो म्हातारा ऋषी अचानक कुठे गेला? मग त्यांनी ऋषींना शोधण्यासाठी आजूबाजूला पाहिले, पण त्यांना ते कुठेही दिसले नाहीत.
दामोदर आनंदाने आपल्या पत्नीला म्हणाला, अरे प्रिये, तो काही सामान्य पाहुणा नव्हता. तो दयेचा अवतार होता. भगवान विष्णू म्हणजेच साक्षात पांडुरंग होते. त्यांनी सुदामाप्रमाणेच आपल्यालाही हे सर्व वैभव बहाल केले आहे. आपण दोघेही त्याला समजू शकलो नाही. ही त्यांचीच लीला होती. असे म्हणत ते दोघेही पती पत्नी पांडुरंगाला बारंबार नमस्कार करत होते. मित्रांनो, आता भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, अशा प्रकारे दामोदराच्या पत्नीने स्त्रीच्या सर्वात महत्त्वाच्या अलंकाराचा त्याग करून आपली भक्ती सिद्ध केली. स्त्रीसाठी तिचे केस हे सर्वात महत्त्वाचे अलंकार आहेत. केस गंगेइतके पवित्र आहेत. जर स्त्रीचे केस लांब असतील तर तिला सौभाग्य मिळते. ज्या स्त्रीची बोटे गोल, लांब, पातळ, जोडल्यावर छिद्र नसलेली, मऊ आणि लाल रंगाची असतात, तिला सौभाग्य आणि आनंद मिळतो. ज्या स्त्रीची नखे लाल, मऊ, उंच आणि गुळगुळीत असतात, तिला धन मिळते. ज्या स्त्रीच्या मानेवर चार बोटांच्या तीन स्पष्ट रेषा असतात, ती दागिन्यांनी सजवलेली असते. ज्या स्त्रीच्या भुवया उंच, मऊ, बारीक, जोडलेल्या आणि धनुष्यासारख्या असतात, ती सुख आणि सौभाग्य देखील देते. पुढे भगवान विष्णू सांगतात, जर एखाद्या महिलेचा चेहरा गोल असेल आणि तिचे नाकही उजव्या बाजूला झुकलेले असेल तर ती आयुष्यात भाग्यवान असेल आणि खूप कीर्ती मिळवेल. तर मित्रांनो, भगवान विष्णूने देवी लक्ष्मीला स्त्रीच्या लांब केसांचे महत्त्व अशा प्रकारे सांगितले. आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. व्हिडिओ लाईक करा, कमेंटमध्ये जय श्री हरी विष्णू, जय मा लक्ष्मी लिहा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. सर्वांचे आभार.